सुप्रभात मित्रांनो. आता वेळ असते ती मध्यरात्रीची आणि अन्नपूर्णा निवास याचा दरवाजा ॲटोमॅटिकली उघडला जातो. काही माणसे घरामध्ये प्रवेश करतात आणि ते प्रतिमाच्या रूमच्या दिशेने जात असतात. घरामध्ये संपूर्ण अंधार असतो. घरातली सर्व माणसे गाढ झोपेमध्ये असतात. कुणाला एवढीशीही भनक नसते की आज नेमकं घरामध्ये घडणार काय आहे ते. आता ते माणसं हळूहळू प्रतिमाच्या रूममध्ये जात असतात आणि ते माणसे आता प्रतिमाच्या रूमच्या दरवाजाशी उभे असतात. प्रतिमा तिथे गाढ झोपेमध्ये असते. त्यातलाच एका माणसाच्या हातात एक रुमाल असतो, त्याच्यावरती तो क्लोरोफॉर्म टाकतो आणि प्रतिमाच्या तोंडावरती तो क्लोरोफॉर्म लावतो. प्रतिमा तशीच बेशुद्ध अवस्थेत पडते. मित्रांनो, आता नेमकं हे असं घडलं का बरं? नेमकं मालिकेमध्ये अशी कोणती गोष्ट झाली की प्रतिमाच्या जीवावरती हे संकट ओढवलं? हे जर तुम्हाला जाणून घ्यायचंय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, घरामध्ये आता सर्वत्र आनंदाचं वातावरण असतं, कारण की प्रतिमाला हळूहळू गोष्टी आठवायला लागलेल्या असतात. घरामध्ये सर्वजण आनंदाने एकमेकांशी बोलत असतात. प्रतिमा ही बाजूलाच बसलेली असते, परंतु प्रतिमा काहीही बोलत नसते. प्रतिमा एकदम शांत, तिचा काही रिॲक्शन नसतात. ती फक्त सर्वांना आता ऑब्झर्व करायला लागलेली असते. प्रतिमा आता सर्वांसोबत बसायला देखील लागलेली असते, कारण की तिला जाणीव झालेली असते की हे माणसं नक्कीच आपलेच आहेत, हे माणसं परके नाही आहेत. आता याच कारणाने ती सर्वांना आपलंसं मानायला लागलेली असते. प्रिया, महिपत, नागराज यांच्या डोक्यात मात्र एकच भीती असते की ही प्रतिमा जर बोलायला लागली आणि हिने जर अचानक तोंड उघडलं तर आपला खेळ खल्लास. आता रविराज आणि arjun यांचं देखील बोलणं चाललेलं असतं. आता घरामध्ये arjun आणि रविराज काहीतरी बोलत असतात. आता ते थोडेसे बाजूला जाऊन बोलत असतात. त्यांच्यामध्ये महिपतचा विषय चालू असतो. कुणालाही आवाज येऊ नये आणि आपल्या कामाचा कोणाला त्रास होऊ नये हा उद्देश त्यांचा असतो, म्हणून ते म्हणतात की आपण याच्यावरती नंतरून बोलूया. आता arjun च्या हातात एक फाईल असते आणि ती फाईल घेऊन तो सर्वांमध्येच जातो आणि नेमकं तिथे गेल्यानंतर बोलता बोलता त्याच्या हातातून एक फाईल खाली पडते आणि त्याच्यातून एक फोटो बाहेर पडतो आणि तो नेमका जाऊन प्रतिमाच्या पायाशी पडतो. प्रतिमा खाली वाकते आणि तो फोटो उचलून द्यावा म्हणून ती तो फोटो उचलायला जाते, तर त्याच्यामध्ये तिला दिसतो महिपत. आणि त्या फोटोला बघितल्यानंतर आता त्या फोटोला बघून प्रतिमाच्या अशा काही रिॲक्शन असतात की त्या रिॲक्शन बघून सर्वांनाच धक्का बसतो. जेव्हा प्रतिमा त्या फोटोकडे निरखून बघते, त्या फोटोकडे जेव्हा ती बघत असते तेव्हा तिला जाणवतं की याच व्यक्तीला मी कधीतरी बघितलंय आणि तिला आता तिच्या पुढं तिचा भूतकाळ हा अग्निदिव्याप्रमाणे उभा राहतो. तिला तो प्रसंग आठवत असतो की कशा प्रकारे ती शेवटच्या क्षणी वाचवा वाचवा म्हणत असते, परंतु त्या व्यक्तीने तिला जाळलेलं असतं आणि आता तिला महिपतचा पूर्ण तो राक्षसी अवतार हा पूर्णपणे आठवत असतो. ती खूप जास्त आता घाबरलेली असते, ती खूपच अस्वस्थ झालेली असते. आता प्रिया हे सर्व काही बघत असते. प्रियाला मात्र या गोष्टीचा चोख अंदाज आलेला असतो. तिला समजलेलं असतं की हिला महिपतचा चेहरा आठवतोय किंवा या महिपतच्या चेहऱ्याकडे बघून हिला जर भीती वाटली आहे तर नक्कीच तो झालेला प्रसंग म्हणजे महिपत जे म्हटला होता की शेवट त्याने तिला स्वतःच्या हाताने जाळलंय हे नक्कीच खरं असेल आणि ते ती त्याच्यातून वाचली असेल, परंतु महिपतचा चेहरा तिच्या मात्र लक्षात राहिला असेल हे तर नक्की. आणि आता प्रिया फारच घाबरलेली असते. प्रिया खूप जास्त आता भीतीमध्ये गेलेली असते. तिला भीतीच्या दरीत तिने उडी मारलेली असते आणि याच्यातूनच तिला असं वाटत असतं की काही करून आता या सगळ्या गोष्टीतून काहीतरी मार्ग काढायला पाहिजे. आता सर्वजण प्रतिमाची काळजी घेत असतात. sayali देखील प्रतिमाला विचारत असते की काय झालंय तुम्हाला, काही तुम्हाला भीती वाटते का, तुम्ही इतक्या का घाबरताय, त्या फोटोमध्ये असं काय आहे, हा तर महिपतचा फोटो आहे. sayali आता arjun ला म्हणते. arjun म्हणत असतो, आत्या अहो हा महिपत एक गुंड आहे, तुमचा याच्याशी काही संबंध आहे का? तेव्हा प्रतिमा मान डोलावते आणि आता प्रतिमाला नेमकं काय बोलायचंय हे मात्र arjun ला समजत नसतं. प्रतिमा खूप जास्त हातांचा इशारा करून सांगत असते, परंतु कोणाला काहीही समजत नसतं. प्रतिमा एक वेळ येते की हे सर्व आठवता आठवता तिला इतका जास्त घाम येत असतो, इतकी जास्त ती टेन्शनमध्ये असते. ती ज्या आक्रोशाने सांगत असते तो आक्रोश मात्र कोणालाही समजत नसतो, परंतु सर्वांना हे मात्र समजलेलं असतं की महिपतचा नक्कीच काहीतरी संबंध आहे प्रतिमाशी. आणि आता या सगळ्या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झालेला असतो. आता प्रियाला मात्र खूपच जास्त टेन्शन येत असतं. ती आता मुद्दाम प्रतिमापाशी येते. प्रतिमाला म्हणते, आई तू टेन्शन नको घेऊ, तू स्ट्रेस नको घेऊ, तू आठवण्याचा प्रयत्न पण नको करू, तू एक काम कर, तू माझ्यासोबत चल, मी तुला रूममध्ये घेऊन जाते आणि आपण ते जाऊन बसू. मात्र आता प्रतिमा प्रियाला देखील घाबरत असते, परंतु आता प्रियाचा काही राग अनावर होतो. आता मात्र खूपच जास्त हायपर होते आणि ती उलट प्रतिमावरती ओरडते, आई तुला मी सांगते ना, तू माझ्यासोबत रूममध्ये चल. आणि मग आता प्रतिमाला ती रूममध्ये घेऊन जात असते, परंतु sayali तिचा हात पकडते आणि म्हणते, प्रिया तू मध्ये मध्ये लुडबुड करू नको बरं का, त्यांना काहीतरी आठवतंय, त्या काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करताय, त्यांना सांगू दे की. आणि त्या किती आक्रोशाने सांगताय, त्यांची भीती दिसते का तुला चेहऱ्यावरती, त्यांची काय अवस्था झाली आणि तू काय बोलतीये. आता मात्र प्रियाला खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं. प्रियाला आता पुन्हा देखील फटकार होते. आता सर्वजण प्रियाला बोलतात. मग आता प्रियाचा नाविलाज होतो, प्रिया तिथून रागातच निघून जाते. रविराज देखील आता टेन्शनमध्ये असतो. रविराज प्रतिमाला विचारत असतो की अगं प्रतिमा, तुला काही आठवत असेल तर सांग ना, तू काहीतरी आम्हाला इशारा तरी करून सांग असा की ज्याच्यातून आम्हाला कळेल नेमकं हा महिपत विषय तुला काय म्हणायचंय. आता मात्र प्रतिमाला चक्कर येत असतात. आता sayali म्हणते की एक काम करूया आपण, त्यांना आता आराम करू द्या, त्यांना खूपच जास्त धक्का बसलेला आहे, आता त्या जेव्हा नॉर्मल होतील तेव्हा त्यांच्याकडूनच आपण ऐकू नेमकं त्यांना काय म्हणायचंय. आणि आता sayali आता प्रतिमाला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि आता sayali ला ती तिथंच थांब असं म्हणत असते, प्रतिमा म्हणत असते की sayali आज तू इथंच झोप. तेव्हा sayali देखील होकार देत असते, परंतु तिच्या मनात एक प्रश्न येत असतो की मला arjun सरांशी या विषयावरती बोलावंच लागेल, म्हणजे या विषयावरती जर मी इन डिटेल त्यांच्याशी बोलले तर नक्कीच काहीतरी समोर येईल. आता महिपतचा नेमका प्रतिमाशी नेमका असा डायरेक्ट संबंध काय आहे? आता महिपतचा तर या वेगळ्या केसशी संबंध आहे, मग इकडं कसं काय प्रतिमाला कसं काय त्यांची भीती वाटली आणि त्या फोटोला बघून त्या इतक्या घाबरल्या का? आता हा प्रश्न sayali च्या मनात खेळत असतो. sayali पहिल्यांदा प्रतिमाशी खूप जास्त चांगल्या गप्पा मारते आणि प्रतिमाचा मूड तिने आता ठीक केलेला असतो, प्रतिमाला एक आनंदी केलेलं असतं, तिला त्या विचारातून बाहेरच काढलेलं असतं. महिपतचा विषय जसं काही झालाच नाही असं तिने केलेलं असतं आणि त्यामुळे आता प्रतिमा देखील खूप हॅप्पी असते. आणि प्रतिमा म्हणत असते की आता असं कर, तू इथे थांबू नको, तू जा निघून तुझ्या रूममध्ये. आणि मग आता sayali देखील आता नॉर्मल झालेली असते. sayali ला पण वाटतं की आता प्रतिमा आता ठीक आहे, त्यांना आता माझी गरज नाही, मग असं म्हणून आता sayali देखील तिच्या रूममध्ये गेलेली असते. इकडे मात्र प्रियाचा जळफळाट होत असतो. तिने सगळं काही गोष्ट नागराजला सांगितलेली असते. नागराज म्हणत असतो की मी आत्ताच्या आत्ता 5 मिनिटामध्ये महिपतकडे जातो आणि या गोष्टीबद्दल त्याच्याशी बोलतो. आता इकडे दुसरीकडे sayali ही arjun च्या रूममध्ये आलेली असते. arjun आणि sayali दोघेही आता बेडवरती बसलेले असतात. दोघांचंही बोलणं चालू असतं की आता नेमकं पुढं करायचं काय. आता प्रतिमा त्या इतक्या जर त्यांना घाबरताय, त्यांची इतकी पॅनिक सिच्युएशन क्रिएट होते, नेमकं याच्या मागं कारण काय आहे हे दोघेही शोधण्याचा प्रयत्न करत असतात. sayali arjun ला म्हणत असते, arjun सर तुम्हाला असं वाटत नाहीये का महिपत आणि प्रतिमा ह्या दोघांमध्ये काहीतरी नेमकी वादच झालेला असेल? arjun सर तुम्हाला असं वाटत नाहीये का महिपतने प्रतिमाला काहीतरी तरी त्रास दिलेला आहे हे मला यावरून वाटतंय. arjun म्हणत असतो की पण त्यांना बघून इतक्या घाबरल्या का बरं? महिपतचा तसा काही संबंध यायला नाही पाहिजे प्रतिमा त्याशी, आणि त्यांचा तर ऍक्सिडेंट झालेला होता ना, मग त्या ऍक्सिडेंटमध्ये म्हणा किंवा त्यानंतर म्हणा महिपतचा यांच्याशी संबंध येणं खूपच अवघड आहे. नेमकं याच्या मागं कारण काय आहे? sayali म्हणत असते की arjun सर मला या गोष्टीमध्ये काहीतरी काळं दिसतंय. मी मागे देखील एक गोष्ट ऑब्झर्व केली की ती खोटी बॉडी आली, हे सगळ्या गोष्टी झाल्या, हे कोणी ना कोणीतरी घडवतंय, म्हणजे नक्कीच प्रतिमा आत्याशी कुणाचा तरी हा स्ट्रॉंग संबंध आहे आणि आपल्या घराच्या आपल्यावरती कोणाची तरी नजर आहे आणि आपल्या मुळावरती कोणीतरी उठलंय असं तुम्हाला वाटत नाहीये का? सतत कोणीतरी आपला पाठलाग करत असतं आणि मला या गोष्टी खूप वेळा जाणवतात, तुम्हाला या गोष्टी जाणवत नाही का? तेव्हा arjun म्हणत असतो, मिसेस sayali तुम्ही फारच विचार करताय, असं अजिबात काही नाही. तेव्हा sayali म्हणत असते, arjun सर तुम्ही एक गोष्ट विसरलात, गणपतीच्या वेळी काय झालं होतं तुम्हाला आठवतंय ना? तब्बल 1 वर्ष होत आलंय, त्यातून आपण तर सावरलो, त्यातून मी बचावले देखील, परंतु जर पुन्हा असा प्रसंग आपल्या घरावर ओढवला तर ते किती महागात पडेल आपल्याला. तेव्हा arjun आता घाबरतो. arjun ला ते क्षण आठवत असतात. arjun खूपच जास्त भावूक झालेला असतो. arjun म्हणत असतो की मिसेस sayali मी मला कधीच माफ करू शकणार नाही त्या गोष्टीसाठी, मी माझ्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी असमर्थ ठरलो, मला याचं फारच दुःख जाणवत आहे. आता तेवढ्यातच कल्पना तिथे आलेली असते आणि कल्पना म्हणते की काय चाललंय नवरा बायकोचं बोलणं. तेव्हा मात्र arjun sayali सावरतात, एकमेकांना सावरतात आणि आता कल्पना देखील तिथं आलेली असते. कल्पना म्हणत असते की arjun अरे हे काय झालं नेमकं, प्रतिमा त्या इतक्या का बरं घाबरल्या? तेव्हा arjun म्हणत असतो sayali आणि आम्ही देखील हेच बोलत होतो. arjun म्हणत असतो की मला तरी असं वाटतंय की भूतकाळातला काहीतरी संबंध आहे, आपण याच्याविषयी पूर्ण आजीसोबत काहीतरी बोलायला हवं. आणि मग आता ते तिघेही पूर्ण आजीच्या रूममध्ये आलेले असतात. तिथे ऑलरेडी asmita आलेली असते आणि तिथे प्रिया देखील घिरट्या मारत असते. प्रिया ॲक्च्युली घराच्या बाहेरून ते फोनवरती काहीतरी बोलत असते आणि हे आतमध्ये आलेले असतात. आता हे आतमध्ये आले म्हटल्यानंतर प्रियाने फोन ठेवलेला असतो आणि त्यांचं बोलणं आता ही चोरून ऐकत असते. आता arjun, sayali, कल्पना हे पूर्ण आजीला विचारत असतात की महिपतचा आणि प्रतिमाचा असा काय संबंध आहे, प्रतिमा इतकी का बरं घाबरली महिपतचा फोटो बघून आणि तिला मात्र तर काही आठवत नाहीये ना, मग महिपत कसं काय आठवतो? तेव्हा पूर्णाजी सांगत असते की पूर्णाजी म्हणत असते की मला तरी याबद्दल काही जास्त माहिती नाहीये, परंतु याच्यामध्ये नक्कीच कोणाचा तरी हात आहे हे तर नक्की आहे. आता प्रतिमा त्यांना का घाबरते हे आपल्याला प्रतिमाकडून जाणून घ्यावं लागणार आहे. तेव्हा आता arjun एक प्लॅन ठरवतो. arjun सांगत असतो की आपण एक प्लॅन करू, आपण प्रतिमा आत्याला कुठेतरी बाहेर घेऊन जाऊ, तिथे तिला महिपत दिसेल आणि मग ती आपल्याला सर्व काही सत्य सांगेल सायलीजवळ आणि सायलीच तिला विचारेल त्यावेळेस. असंच केल्यानंतर तिला सगळं काही आठवेल आणि या गोष्टी ती आपल्याला सांगेल, मग आपण पुढल्या गोष्टी बघू काय करायचं ते. आता ही गोष्ट प्रियाने बाहेरून ऐकलेली असते. प्रियाला आता प्रचंड टेन्शन आलेलं असतं. प्रिया आता नागराजला फोन लावते. नागराज आता महिपतच्या तिथे गेलेला असतो. नागराज म्हणत असतो की बोल प्रिया, फोन मी स्पीकरवरती ठेवलाय. तेव्हा नागराज आणि महिपतची प्रिया बोलत असते. प्रिया खूपच घाबरलेली असते आणि ती सांगत असते की आता आपण मेलो. मला महिपत यांचा चेहरा आठवतोय आणि ती सारखं त्या फोटोकडे बघून घाबरत आहे. तेव्हा महिपत म्हणत असतो की मग माझा टेररच इतका आहे, मी तिला माझ्या स्वतःच्या हाताने मारलं होतं. तेव्हा नागराज चिडतो आणि म्हणतो काय महिपत शेठ, तुम्ही एक काम धड नाही केलंय, आता तीच आपला नरडं दाबणार आहे, वाट बघा. महिपत म्हणत असतो की माझ्या हातून शिकाराशी सुटूच शकत नाही, मला तरी खात्री आहे की नक्कीच काहीतरी वेगळं घडलं असणार आहे. आता मला एक करायचं आहे, आता मला पुन्हा हिच्या नरडीचा घोट घ्यायचा आहे. आता त्यांचा प्लॅन ठरायला लागतो. महिपत म्हणत असतो की आता आपल्याला वाट बघून चालणार नाही, या प्रतिमाचा काटा तेव्हा नाही काढता आला, परंतु मला आता स्वतःच्या हाताने हिचा काटा काढायचा आहे. आता मात्र नागराज म्हणत असतो की तुला पहिलं नाही जमलं, तू आता काय करणार, आणि आता जर करायला गेला आणि पकडला तर माझं नाव नाही येणार का मध्ये, आणि या सगळ्या गोष्टी जर मध्ये आल्या तर दादा मला जिवंत कापील, तू नाही नाही तू असं काही करणार नाहीये, आता नको ह्या गोष्टी सगळ्या. नागराजचा मात्र या गोष्टीला नकार असतो. महिपतच्या मात्र डोक्यामध्ये खिचडी शिजत असते. महिपत प्लॅन ठरवत असतो. महिपत प्लॅन ठरवतो की आता आपल्याला याच्यामध्ये नागराज आणि प्रियाला देखील सामील करून घ्यावं लागेल. आणि मग ते तिघे बोलू लागतात. साक्षी देखील तिथे म्हणत असते की अण्णा, जर तुम्हाला याच्यातून सगळ्यातून वाचायचं असेल तर यावर एकच उपाय आहे, ते म्हणजे प्रतिमाचा कायमचा आवाज बंद करणे, तिची स्मृती कायमची घालवणे, पुन्हा तिला काही आठवू न देणे किंवा तिला जीवे मार. मित्रांनो, आता या सगळ्या निर्णयांमध्ये तुम्हाला देखील माहिती आहे की महिपत नेमका कोणता निर्णय चूज करणार किंवा कोणता मार्ग स्वीकारणार. तो पण तोच मार्ग स्वीकारतो की प्रतिमाला कायमचं संपवायचं, पण त्याची एक अट असते की तो प्रतिमाला स्वतःच्या हाताने संपवणार. आणि मग त्या तिघांचा चौघांचा प्लॅन ठरू लागतो. ते आता प्लॅन करत असतात की प्रतिमाला कसं संपवता येईल. तेव्हा प्रिया सांगते की मला अशी आयडिया आलेली आहे की मला असं वाटतंय की मध्यरात्री तुम्ही इथं या आणि प्रतिमाला किडनॅप करून घेऊन जा. आता साक्षी म्हणते की ही तर सॉलिड आयडिया आहे, म्हणजे कसं की प्रिया आता त्याच घरात राहते, म्हणजे ती दरवाजा देखील उघडून देईल, प्रतिमाचा देखील दरवाजा ओपन करून देईल आणि चोरीच्या बहाण्याने आलेले लोक प्रतिमाला घेऊन गेले, जसं काय प्रतिमाने तिला रेजिस्ट केलं आणि ते घेऊन गेले असं देखील प्रियाच सांगणार. आता प्रिया या गोष्टीला तयार झालेली असते. आता प्लॅननुसार ठरलेलं असतं की सुभेदार फॅमिली म्हणजेच अन्नपूर्णा निवासमध्ये प्रवेश करायचा, प्रवेश केल्यानंतर प्रतिमाच्या रूमपर्यंत जायचं, प्रतिमाला क्लोरोफॉर्म द्यायचा, प्रतिमाला बेशुद्ध करायचं आणि तिला उचलून घेऊन येऊन महिपतच्या ताब्यात द्यायचं, असाच प्लॅन ठरलेला असतो. आणि मग महिपत तिला स्वतःच्या हाताने जीवे मारणार असतो. आता प्लॅननुसार तर असंच ठरलेलं असतं. आता सर्व झाल्यानंतर प्लॅन आता एक्झिक्यूट करण्याची वेळ आलेली असते. आता इकडे सगळं काही नॉर्मल झालेलं असतं. आजचा दिवस उजाडतो, दिवसभर सगळं प्रसन्न वातावरण असतं, कोणीही महिपतचा विषय मात्र काढत नसतं. प्रतिमाला नॉर्मल होऊन देण्याची ते वाट बघत असतात. प्रतिमा अजून देखील त्या टेन्शनमध्ये असते. प्रतिमाचा चेहरा मात्र फारच उतरलेला असतो. sayali खूप प्रयत्न करते प्रतिमाला मनवण्याचा, परंतु प्रतिमा मात्र काही ऐकायलाच तयार नसते. तिला खूप भीती वाटत असते. ती सारखं म्हणत असते की माझा कोणीतरी आता जीव घेणार आहे आणि ही भीती मात्र खरी ठरणार आहे असं तिला थोडासा देखील अंदाज नसतो. आता sayali देखील या गोष्टीकडे बघत असते, परंतु तिला काय करावं, आता मी कसं करू हा प्रश्न पडलेला असतो. परंतु आता हे सगळं चालू असतं. आता सर्वजण आपापल्या कामावरती निघालेले असतात. arjun देखील कामाला जायला निघालेला असतो. आता त्याच्यासोबत चैतन्य देखील कामाला जाण्यासाठी sayali म्हणत असते की तुम्ही तुमच्या तब्येतीची अजिबात काळजी करत नाही. तेव्हा arjun म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्ही असताना मला कसली आली काळजी, अहो तुम्ही आहे ना, जर तुम्ही आहात माझ्यासोबत तर मी कशाला घेऊ टेन्शन, असं म्हणत तो आता तिथून ऑफिसला जाण्यासाठी निघालेला असतो. परंतु arjun ला देखील काहीतरी सुनं सुनं वाटत असतं. तो विचार करत असतो की नक्कीच मला हा गुत्ता का बरं सुटत नाहीये, त्यावरती तो विचार करत असतो. परंतु आता तो ऑफिसला जातो. आता इकडे दुसरीकडे सर्व घरामध्ये कोणीही राहिलेलं नसतं. आता फक्त पूर्ण आजी असते, कल्पना असते, अश्विन देखील हॉस्पिटलला गेलेला असतो. आणि आता या सगळ्या गोष्टीमध्ये आता प्रिया घरामध्ये इकडे तिकडे फिरत असते. तिच्या हातामध्ये मोबाईल असतो आणि ती घराचं व्हिडिओ शूट करत असते आणि ती इकडं तिकडं सगळे बारीक बारीक गोष्टी देखील दाखवत असते. तेव्हा मात्र sayali ला डाऊट येतो sayali म्हणते, प्रिया तुझं काय चाललंय नेमकं हे, आणि तू घराची व्हिडिओ शूटिंग का बरं काढते? तेव्हा मात्र प्रियाला घामच येतो. प्रिया खूपच घाबरते. प्रिया मुद्दाम नाईस होत जसं काय sayali शी खूप गोड आहे तिचं असं बोलत म्हणते, अगं काही नाही ग, मी असंच व्हिडिओ काढत होते. ॲक्च्युली मला इथल्या आठवणी खूप आठवत राहतील. जी मम्मी ठीकच होणार आहे, माझी आई एकदा ठीक झाली की आम्ही इथून जाणार, परंतु मला ह्या आठवणी जपायच्या आहेत ना. कसं आहे ना ग, arjunच्या प्रत्येक ठिकाणी arjun कुठं कुठं वाढला, कसा वाढला आणि त्याचं ठिकाण कोणतं होतं हे मला जपून ठेवायला खूप आवडेल, कारण की तो याच घरात वाढला ना आणि आम्ही इथंच खेळलेलो आहे पूर्वी. आता मात्र sayali ला समजत नसतं की प्रियाच्या डोक्यात नेमकं काय चाललंय. sayali आता त्या गोष्टीकडे इग्नोर करते आणि मनाशी पुटपुटत असते, यासारखे Arjun sir, Arjun sir, Arjun sir, मी आहे ना त्यांची बायको, आता थांब मी तुझा बेतच बघते असं म्हणत आता sayali भांड्यांवरती राग करत असते. आता प्रिया तिच्या तिच्या कामाला लागलेली असते आणि तिने सर्व काही व्हिडिओ वगैरे काढलेला असतो आणि तो महिपतला पाठवलेला असतो. महिपत इकडे मोठमोठ्याने हसत असतो आणि म्हणत असतो की आज रात्री प्लॅन फत्ते होणार. गेले कित्येक वर्षांपासून ज्या भीतीमध्ये वाढतोय, ज्या भीतीमध्ये राहिलोय, साली रात्री कधी झोप देखील आली नाही, परंतु मला आज रात्री मात्र झोप चांगली आहे ना, आजचा दिवस हा माझ्यासाठी खूप विशेष आहे असं तो नागराजला सांगत असतो. आज एका राट्यात तिचा जीव घेईल असं तो नागराजला म्हणत असतो. नागराज म्हणत असतो की जीव घ्यायची काही गरज नाहीये, काही वेगळा काही मार्ग आहे का ते बघू, कारण की दादाचं तुला माहिती आहे ना, दादा एक नाही गोष्ट चाचपडेल आणि त्याच्या हाती मी कुठेतरी लागेल असं मला वाटतंय. आता तू मागे तेच बघ ना, ते सुनीता पवारचं मॅटर, अरे तो दादा किती जास्त चिकटला होता यार, त्याला किती थोड्यात वाचलोय आपण. आणि असं आता तो नागराज महिपतला म्हणत असतो. महिपत मात्र म्हणत असतो की नाही, प्लॅनमध्ये आता कोणताही बदल होणार नाही आणि प्लॅन जसा ठरलाय तसाच होणार. आता प्लॅन हा ठरलेला असतो आणि त्यानुसार आता रात्र झालेली असते, सर्वजण घरी आलेले असतात आणि सर्वांचं जेवण देखील झालेलं असतं. जेवणामध्ये देखील नेहमीप्रमाणे चर्चा रंगलेल्या असतात. आता चर्चेचा विषय असतो की आता अश्विनचं लग्न आणि त्या सगळ्या गोष्टी चालू असतात, सगळं काही हसण्याचं वातावरण चालू असतं. पूर्णाजी अश्विनला म्हणत असते की नाही रे बाबा, आता मला तुझ्या लग्नाची फारच घाई झाली आहे आणि तू आता लग्न करणारच आहे. अश्विन म्हणत असतो की नाही आजी, मला लग्न नाही करायचं इतक्यात. परंतु आता पूर्ण आजी तिचा ड्रामा करत असते, पुन्हा तोच ड्रामा, सर्व मात्र हसत असतात कारण की त्यांना सगळ्यांना माहिती असतं पूर्ण आजी arjunच्या वेळेस देखील असे ड्रामे करायची आणि हे ड्रामे सगळ्यांना आता माहिती झालेले असतात, त्याच्यामुळे पूर्ण आजीचे सगळे ड्रामे फेल जातात. पूर्ण आजी मात्र रागावरते आणि म्हणते की तुम्हाला काय वाटतं, मी काय ड्रामा करते का? नाही, मला खरंच होत असं. तेव्हा मात्र arjun म्हणतो की मला माहिती आहे आजी, पूर्ण आजी तू खूप ड्रामेबाज आहे आणि तू खूप क्यूट आजी आहे, तुझ्यासारखा ड्रामा कोणालाच जमू शकत नाही असं म्हणत तो आता पूर्ण आजीचीच खिल्ली उडत असतो आणि तिच्याशी खूप प्रेमाने बोलत असतो. पूर्ण आजी म्हणत असते की बरं ठीक आहे, तुम्ही तुमच्या मनाने घ्या, परंतु तुम्ही योग्य वेळी तर लग्न करा, असं ती आता बजावून अश्विनला सांगत असते. आणि आता मित्रांनो याच्याच मध्ये प्रिया मात्र घरामध्ये टेन्शनमध्ये फिरत असते. प्रियाचं काही पाय थाऱ्यावरती नसतो. प्रिया सतत त्या प्लॅनविषयी बोलत असते, मनात विचार करत असते. आणि आता तिला एक फोन येतो, ती फोनवरती बोलते आणि सांगते की आता सर्वजणांची जेवणं झाले, ते आता झोपायला जाणार आणि ते झोपायला गेल्यानंतर तुम्ही घरामध्ये यायचंय आणि आपला प्लॅन फत्ते पाडायचा आहे. आता सर्वजण झोपायला गेलेले असतात. झोपायला गेल्यानंतर प्रिया फोन करते, तेव्हा मात्र नागराज म्हणत असतो की अगं प्रिया, तुला कळतंय का, अगं आत्ताच ते झोपायला गेले, ते काय आता झोपेत गेले असणार आहे का? कोणाला पाणी पाहिजे, कोणाला काय करायचं, कोणी आलं खाली मग काय करणार? नाही नाही, असं नाही, आपण जरा वाट बघू. प्रिया मात्र म्हणत असते की अरे वाट काय वाट, अरे आपली वाट लागायची वेळ आली आहे, लवकर आवरा जे काही करायचं ते. तेव्हा प्रिया म्हणते की आता मम्मी काय इथंच थांबू का हॉलमध्ये, मी जाते माझ्या रूममध्ये, मला जर इथं कोणी बघितलं ना तर खूप जास्त डाऊट येईल. आणि मग आता रूममध्ये गेलेली असते, तिला सतत टेन्शन असतं की आता नेमकं काय होणार, ह्या बायाला जर जाग आली, हिला जर सगळं आठवलं, महिपत आठवला, तो इन्सिडेंट आठवला तर हिला सगळी मेमरी परत येईल आणि तिला आता तिची खरी मुलगी देखील कळेल. मग माझी तर हकालपट्टी, माझा पैसाही गेला, माझं सगळंच गेलं आणि मला रविराज किल्लेदार तर मारूनच टाकेल अशी तिला भीती वाटत असते. त्याच्यामुळे आता आपल्याला हा प्लॅन सक्सेस करूनच द्यावा लागेल आणि आपल्याला त्यासाठी काही करावं लागलं तरी आपण ते करू, असं प्रिया मात्र म्हणत असते. आता वेळ असते मध्यरात्रीची. मध्यरात्री सगळीकडे सुनसान, सर्वांना झोपा लागलेले असतात, सर्वजण गाढ झोपेमध्ये असतात. आता या संधीचा फायदा घेत प्रिया खाली आलेली असते. प्रियाने आता दरवाजा उघडलेला असतो. नागराज महिपत यांची माणसे घरामध्ये आलेले असतात. आता ती त्यांना रस्ता दाखवत असते. घराच्या लाईटी बंद करा असा ती इशारा करून सांगते आणि मेन स्विच मसून लाईट बंद झालेली असते आणि डायरेक्टली घरामध्ये सर्वत्र अंधार पसरलेला असतो. आणि मित्रांनो आता याच्यामध्ये फारच ट्विस्ट आहे. आता जसं जसं प्रिया आणि त्यांचे ते गुंड प्रतिमाच्या रूमकडे जात असतात, तसंच इकडे दुसरीकडे sayali ला आणि arjun ला थोडीशी जाग आलेली असते. sayali म्हणत असते की मला समजत नाही लाईट अशी अचानक का बरं गेली रात्रीची. ती उठून बघते तर लाईटच नसते आणि तिला आता पाणी प्यायचे असतं, तहान देखील लागलेली असते, परंतु बाटलीतलं पाणी मात्र arjun ने संपूर्ण पिऊन टाकलेलं असतं. sayali ला असं वाटत असतं की आता मला पाणी घेऊन यायला पाहिजे, खूपच जास्त तहान लागली. प्रियाने मात्र तिचं काम फत्ते पाडलेलं असतं. प्रियाने आता तो रूम देखील ओपन करून दिलेला असतो जिथे प्रतिमा झोपलेली असते. प्रिया म्हणत असते की लवकर करा जे काही करायचं ते. आणि मग त्यातला एक व्यक्ती आतमध्ये जातो आणि तो प्रतिमाच्या तोंडावरती क्लोरोफॉर्म लावतो आणि आता sayali मात्र खाली येत असते. sayali कडे टॉर्च नसते, ती मोबाईलच्या फ्लॅशने अंधारातून खाली येत असते. आता हे सर्वजण आता प्रतिमाच्या रूममध्ये असतात आणि sayali आता खाली उतरते आणि किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्यानंतर ती पाणी आता बघत असते. फ्रीजमध्ये देखील पाणी आता त्या बाटल्या ठेवलेल्या असतात, ती फ्रीज उघडते आणि ती बाटली घेते आणि तिथं नेमका एक प्रॉब्लेम होतो की तिच्या हातून एक भाजीचा डबा खाली सांडतो आणि ती भाजी सगळी खाली आता पडलेली असते. आवाज झालेला असतो, परंतु या आवाजाकडे प्रियाचं लक्ष गेलेलं नसतं आणि त्या माणसांचं देखील गेलेलं नसतं, कारण की त्यांना असं वाटत असतं की त्यांच्याकडूनच काहीतरी झालेलं आहे. आणि प्रियाचा कॉन्फिडन्स असतो की खाली कोणीही आलेलं नाहीये. आणि मग सर्वत्र आता अंधार असतो. sayali देखील कळत नसतं की एवढी रात्रीची लाईट कशी गेली अचानक आणि आपलं बॅकअप इन्व्हर्टर काहीच चालू झालेलं नाहीये, लाईटच कशी काय बंद झाली सगळी. आता sayali ला हा मोठा प्रश्न पडलेला असतो, पण sayali विचार करते की गेली असेल काहीतरी कारणाने. आणि आता ते माणसे तिकडे तिला क्लोरोफॉर्म लावून तिला बेशुद्ध केलेलं असतं. आता प्रतिमा बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते आणि तिला आता ते लोक उचलत असतात आणि आता प्रतिमाला ते तिथून घेऊन ते खाली येत असतात. प्रिया म्हणत असते की लवकर चला, लवकर चला, लवकर चला. sayali ला आता खालून काहीतरी जाणवत असतं की प्रतिमा त्याच्या रूमकडून कुणाच तरी माणसांचा आवाज येतोय, हे कसं शक्य आहे? घरामध्ये कसं काय माणसं आले कोणी? आणि दरवाजा तर आता पण लॉक आहे, दरवाजा तर मला लॉक दिसतोय आणि घरामध्ये कसं काय माणसांचा आवाज येतोय? ऍक्च्युली ते माणसे एकमेकांशी थोडंसं बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांची गुणगुण आवाज येत असतो. आता प्रिया म्हणते की थांबा एक मिनिट, मला तरी डाऊट आहे कोणतरी आहे खाली. आता प्रियाला समजलेलं असतं की खाली कोणतरी उभं आहे आणि मग प्रिया लपून लपूनच बघत असते. मग प्रियाला लक्षात येतं की sayali आहे. तर ते लोक सगळे त्या प्रतिमाच्या बॉडीला घेऊन तिथेच उभे असतात. आता ते म्हणत असतात की मॅडम अहो लवकर करा, या मॅडमला घेऊन जायचं, आता यांना कवर उचलून धरू मी. तेव्हा प्रिया म्हणत असते की थांबा, मी आता काहीतरी करते, मी सुद्धा नाटक करते खाली जाण्याचं आणि sayali ला तिथून घेऊन कुठेतरी दुसरीकडे जाते. म्हणजे पुरावा देखील राहील की रात्री आम्ही भेटलो होतो परंतु असं काही घडलं नाही ज्याच्यामध्ये माझा हात आहे, म्हणजे मी पण सेफ. आता मग मुद्दामच प्रिया खाली येते आणि म्हणते काय का sayali इथं काय करते एवढ्या अंधाराचं, लाईट गेली, मला तहान लागली, पाणी दे. तेव्हा मात्र sayali म्हणत असते की स्वतःच्या हाताने घे, तुला लागली ना तहान, तू घे. तेव्हा प्रिया म्हणते की लई जास्त माज दाखवते मला. प्रिया मात्र स्वतःला बचावण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि sayali ला ती मुद्दाम चिडून देत असते, कारण की प्रियाला sayali ची कमजोरी कळालेली असते. ती म्हणते की मला arjun च्या रूममध्ये जावंसं वाटतंय, इतका अंधार आहे आणि अंधारात असं म्हणतात sayali खूपच रागवते आणि ती चालायला लागते आणि sayali जात असते. आता sayali वरती जात असते, प्रियाचं लक्ष असतं. sayali आता पूर्णपणे रूममध्ये गेलेली असते आणि प्रियाचा मात्र आता काम झालेलं असतं. असं दाखवते जसं काय ती पण रूममध्ये चालली आणि परंतु तिचा प्लॅन तर तो असतो, ती लगेच त्या माणसाला इशारा करून सांगते आणि घराबाहेर जायला सांगते. तेवढ्यातच sayali ला काय होतं काय माहिती, ती रिटर्न येते आणि तिला असं वाटत असतं की आता या प्रियाचा मला बेतच बघायला पाहिजे, आता रात्र तसंही कोणी नाहीये, मी आता हिला चांगलंच धमकवते, चांगली जिची घेते, म्हणजे ना ही जरा भानावरती येईल. म्हणून ती आता खाली यायला लागते आणि बघते तर काय कोणीतरी माणसं असतात आणि ते दरवाजातून जात असतात. sayali मोठ्याने विचारते की कोण आहे कोण आहे, असं म्हटल्यानंतर सर्वजण आता घाबरलेले असतात. प्रियाला देखील जास्त भीती वाटलेली असते. प्रिया देखील मुद्दाम ओरडायला सुरुवात करते, sayali कोण आहे कोण आहे. आता जसं काय तिचा त्याच्यात हातच नाही आणि आता तो दरवाजातून ते पळालेले देखील असतात ते लोक.
आणि त्यांच्या हातात काहीतरी मोठी गोष्ट होती हे मात्र sayali ला समजलेलं असतं. आता प्रिया म्हणत असते की काय होतं काय माहिती, परंतु ते पळाले असं म्हणतात. sayali आता मोठमोठ्याने आवाज येऊन सर्वांना जागा करते आणि आता लाईट पण गेलेली असते, अंधारामध्ये सर्वांना कळत नसतं की लाईट नाही आता कसं बोलायचं. आणि मग आता अचानक लाईट येते, त्या लोकांनी आता जाताना देखील लाईट चालू करून दिलेली असते आणि ते लोक आता तिथून पसार झालेले असतात. आता प्रतिमाला ते महिपतकडे घेऊन गेलेले असतात. महिपतच्या कब्जामध्ये आता प्रतिमा असते. आता रूममध्ये खाली यांनी मोठ्याने आरडाओरड केल्यामुळे आता sayali म्हणत असते की मी कोणाला तरी काहीतरी घेऊन जाताना बघितलं घरातून, कदाचित आपल्या घरात चोरी झाली असणार. आणि मग सगळे बघायला लागतात की आपली काही चोरी झाली आहे का. पुटराजी देखील विचारत असते sayali ला नेमकं काय बघितलं तू, तेव्हा sayali सांगण्याचा प्रयत्न करत असते परंतु कोणाला समजत नसतं. arjun देखील तिथे आलेला असतो आणि arjun म्हणत असतो की sayali तुम्ही काहीतरी बघितलं, तुम्हाला भास झाला असेल. तेव्हा प्रिया देखील म्हणते असते अगं भास झाला असेल, मला पण झाला असेल भास, होतो असा भास, मला तर खूप वेळा होतो. आता याच गोष्टीचा arjun ला डाऊट येतो. arjun विचार करतो की नाही याच्यात तर काहीतरी नक्कीच तथ्य आहे, मी आता sayali वरती डाऊट घ्यायला नको. आणि मग कल्पना खूप मोठमोठ्याने ओरडत येते आणि म्हणत असते की प्रतिमा रूममध्ये नाहीये. आणि आता घरात एकच आल्हाददायक वातावरण पसरतं आणि सर्वांना समजलेलं असतं की प्रतिमा जर रूममध्ये नाहीये तर त्या गेल्या कुठे. सर्वजण तिचा शोधाशोध करतात परंतु प्रतिमा काही त्यांना सापडत नाही. रविराजने आता डोक्याला हात लावलेला असतो, सर्व ठिकाणी बघून झालेले असतात तरी देखील प्रतिमा काही सापडलेली नसते. प्रतिमाचा पुन्हा विरह रविराजला काही सोसवणार नसतो. तो मात्र आता हतबल झालेला असतो. माझ्या बायकोच्या जीवावरती कोण का उठलंय मला काही कळत नाहीये, मला याच्यामागे नेमका कोणाचा हात आहे आता हे मात्र शोधायचंच आहे. आता मात्र प्रियाचे आणखीन जास्त तारे टाईट झालेले असतात, परंतु प्रिया विचार करत असते की प्रतिमाचा तोंड गप्प झालं ना, हा रविराज किल्लेदार तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे, मी याला बरोबर गोल गोल फिरवेल. तेव्हा मात्र आता रविराज खूपच जास्त तापलेला असतो. रविराजला खूपच प्रचंड राग आलेला असतो आणि तो म्हणत असतो की कोणी नेलं माझ्या प्रतिमाला. आणि मग आता प्रतिमाची शोधाशोध सुरू झालेली असते. प्रतिमा कुठं गेली असेल याचा अंदाज लावण्यासाठी arjun, रविराज, चैतन्य जीवाचं रान करून टाकतात. अश्विन देखील शोधण्याचा प्रयत्न करत असतो तरी देखील त्याला सापडत नसतं. पोलिसांना देखील फोन लावून सांगितलेलं असतं की प्रतिमाला घरातून किडनॅप केलेलं आहे. पोलीस देखील आता याच्यामध्ये तपासाला सुरुवात करतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला इथून पुढे नेमकं काय झालंय हे जर बघायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी याच्या पुढचा जो एपिसोड आहे तो उद्या अपलोड करणार आहे आणि तो जर तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब तर करावंच लागेल की नाही, आणि व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, त्याने चॅनलचा रिस्पॉन्स वाढतो आणि हा व्हिडिओ खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, हे तुमच्यासाठी तर फ्री आहे, परंतु आम्हाला याचा ग्रोथ मिळण्यासाठी फायदा होतो आणि याच्यातूनच आम्हाला याचं मोटिवेशन मिळतं की आणखी व्हिडिओ बनवावे. आणि मला माहिती आहे की तुम्ही आम्हाला नक्कीच मदत करा, तर तुमच्या मदतीची आम्हाला प्रचंड गरज आहे. प्लीज तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण की हे सगळं काही फ्री आहे. तर मित्रांनो, पुढचा एपिसोड आपण पुढे कंटिन्यू करूया. ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पुढं काय घडतं हे मी तुम्हाला उद्याच्या भागात सांगेल. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.